ऑगस्टला तुम्ही मुंबईला जाणार असल्याचा निर्णय घेतलेला आहे काल शिंदे करून काय नाही सगळ्याच पक्षातले आमदार खासदार मंत्री महोदय यांना सगळ्यांनाच आम्ही स्वतःहून पूर्ण केलेले आहे की आमचं गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचा आरक्षणाचं गरहना आम्हाला तुमच्यापाशी मांडायचं प्रतिनिधी हा गोरगरिबांचा दुवा असतो त्यांच्याकडे एकदा घरानं सांगणं आमचं काम आहे की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन सांगा की मराठा आणि कुणबी एक हे तो जे आर काढा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा मराठवाड्याचं गॅजेट ते लागू करा सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे सगळ्या केसेस मागे घ्या आणि जाणून बुजून ह्या पंधरा दिवसात की कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडलेलं असूनसुद्धा दिले जात नाही व्हॅलिडिटीसुद्धा जाणून बुजून दिली जात नाही पोरांचे ॲडमिशन ओपावे नोकरी उकावी म्हणून हे काम आम्ही प्रतिनिधीच्या माध्यमातून एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं ठरवलं आहे ते सगळेच भेटायला येत आहेत आणि सगळेच जाऊन सांगतायत पण कारण काय समाजाला कोणी आडमुठं समजता कामा नाही कारण आता इतकं समजून सांगितलं आहे मुख्यमंत्र्यांना सगळ्या प्रतिनिधींनी त्यांच्या पक्षाच्या पण आणि विरोधी पक्षाच्या पण तरी ऐकत नाही म्हणल्याच्या नंतर एकोणतीस ऑगस्टला पहिल्यापेक्षा पाच पट लोकं जास्त जाणार आहेत त्यावेळेस मुंग्यासारखी रांग लागणार आहे मुंबईला मुंग्यासारखी इतके तुफान ताकते ना मराठा मुंबईकडे येणार हो दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणल्याच्या नंतर त्याच सगळेच आले आमदार त्यांना सुद्धा फोन करून सांगितलं आपण सुद्धा आंतरवालीले या आम्हाला आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं घराना आरक्षणाचं तुमच्याकडे मांडायचं यायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे पण मला जर कोणी प्रश्न उद्या विचारला असता मराठा समाजाच्या लोकांनी महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातल्या आमच्या आमदाराला फोन लावला होता का जर मराठ्यांनी मला प्रश्न विचारला असेल मी काय उत्तर द्यायचं म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत सगळ्यांना फोन करून सांगितलं जेव्हा नाही येणार त्याला समाज बघत ते का नाही आले त्याचं उत्तर समाज विचारेल पण आमच्याकडून गोरगरिबांच्या लेकराच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रण गेलेलं आहे आंतरवाली शिंदेनी तुमची भेट घेतली होती सोलापूरच्या सांगितलं ना आता सांगितलं की सगळ्यांनाच निमंत्रण आम्ही दिलं की मराठा आरक्षणाच्या बाबत आपण मुख्यमंत्री साहेबाला समजून सांगा कारण एकदा जर एकोणतीस ऑगस्टला मी आंतरवाली सोडली मग माझं सरकत नसतं ह्या वेळेस दादा पावसाळी अधिवेशन चालू आहे अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा घेतला जात नाही हे बघा आम्ही तर सगळ्यांना सन्मानपूर्वक सांगितलंय मराठ्यांचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे हे लय सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्याला आपण निवडून पाठवलं हो आहे तोच आपल्या बाजूने आरक्षणावर बोलत नाही कारण त्याला मोठं करताना समाजानं रात्रंदिवस डोळे फोडले रात्रंदिवस पळाले तो मोठा झाला पण आज आमच्या गरीब मराठ्यांच्या लेकराला मोठं व्हायची वेळ आली आरक्षण मिळून आमदार खासदार मंत्री बोलत नाही आहेत हे समाजाचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे मी तर लढणार आहे समाजही लढणार आहे बरं आहे ना पडू द्या जरा ते समाजाच्या नजरेतून पडले पाहिजेत कारण मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची आता आली ना उलाट व हे कळू दे ना समाजाला एकदा मग समाज दाखवल त्यांना तुम्हाला कळे ना आता हे कोणते चौघटला काय होतं शेवटची बैठक तुम्ही राज्यव्यापी अंतर्वाली घेतली त्यानंतर आता ही शेवटची वारी असेल का विजयच घेऊन ये मरून येईल नाही तर विजय घेऊन ये मोका माघार येत नाही गरीबाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय ले मी माग आटत नाही आता कारण वारंवार तुम्ही आंदोलन करताय उपोषण देखील केलेली आहे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटून गेले सरकारचे असतील किंवा विरोधी पक्ष असतील मात्र यावरती आता काही तोडगा निघत नाही आता तो प्रश्न आमचा नाही ना आमचे प्रामाणिकपणा आम्ही समाजाच्या वतीनं सहा कोटी मराठ्यांच्या वतीनं सगळ्या प्रतिनिधींना सांगितलं सरकारला पण सांगितलं सोडवायचा आहे का नाही त्यांचा प्रश्न पण आरक्षण कसं घ्यायचं हे त्यांना मग एकोणतीस स्वागटला कळत मी आरक्षण घेतल्याशिवाय वापस येत नाही एक तर मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल मराठ्यांच्या आरक्षणाचा या एकोणतीस ऑगस्टला सरकारला कळत मुंबईत मराठी आहेत किती आणि मराठ्यांना विनंती माझी मन भेद मतभेद काय असल्याचं सोडून द्या लेकरा बाळाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी त्याला शंभर पिढ्या उडालं न पाहिजे इतकं त्याला द्या आपण हाईच जिवंत तोपर्यंत आपल्या लेकराबाळासाठी खूप करून ठेवू आपण आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी राजकीय सामाजिक मतभेद बाजूला सोडा फक्त दोनच दिवस मुंबईला तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस फक्त आम्हाला सोडायला या आरक्षण कसं देत नाहीत मी बघतो मग त्यांच्याकडे आणि ते मला चांगलं माहिती आहे कोण आरक्षण कसं घ्यायचं यांचला सळो की पळो करतात का नाहीत मराठी बागा तुम्ही कोणत्या सौगठला यांना कळन मराठ्याच्या नादी लागल्यावर काय होतं ते त्यांचे राजकीय विषय आहेत त्याचा नेता काही संबंध नाही अरे मराठ्याचा भरकटला असतं ना भाऊ मग त्याविषयी बैठक झाली एकोणतीस कळाला असतं अंतरावली तो बारा जागा नव्हती बैठकेला कुठं आठ नऊ लाख लोक असते काय बरं असे गप्पा आणून जमन मीडिया आहे तिथं मीडिया गप्पा आणून जमत नाही कोणत्याच गेले तो बऱ्याच जागा नव्हते पत्रे खाली आलेत आमची पत्रेवर उभा राहिलेत कोट्टे आता मुंबईत कुडं कुठं उभारा दे पडोणी साहेबांनी ध्यानात ठेवायचं आपला शाळेमध्ये आला आणि ते इतके पुढचे ते आधी गाड्या टेम्पो लावले एका एका गावात सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस गाड्या लावल्या एका एका गावात पहिल्यांदी घडले म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा एकदा या जाफराबाद नगरीतून आहे की बाबा आम्हाला आडमुठ्याच्या भूमिकेत जायचं नाही आमच्या लेकराचा हक्क आहे तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका टाकास ऑगस्ट उजेडू देऊन नका नसता परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ शकती त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे मराठ नाही आम्ही शांततेत जाणार आहे शांततेत बसणार कुठं जाळपोळ होणार नाही दगडफेक होणार नाही कुठं काही होणार नाही आणि संजय शेसाट साहेबालाही सांगणं आहे आमचं की राज्यभरातल्या व्हॅलिडिटी सगळ्या रोखल्यात ते मंत्रालय तुमचं आहे मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर उडून घेऊ नका तुमचं मंत्रालय हे तुमच्या मंत्रालयाकडून माझ्या पोरांच्या ॲडमिशनं कॅन्सल व्हायला लागलेत कुणी इंजिनिअरिंगमध्ये गेले कुणी एम बी बी एसमध्ये गेले कुणी ॲडमिशन घेतलेत उच्च शिक्षणाला घेतलेत माध्यमिकला घेतलेत त्यामुळं अशा प्रॉब्लेम यायला लागलेत की व्हॅलिटी न दिल्यामुळं ॲडमिशन रद्द व्हायला लागलेत आणि मग त्या पोरांचं वाटू व्हायला लागलं हे द्यायला लागलेत व्हॅलिटी पण ॲडमिशन हुकल्यावर किंवा नोकरी हुकल्यावर हे काम शिरसाट साहेब तुम्ही होऊ देऊ नका आणखीन वेळ तुमच्या हातातली गेलेली नाही जर का एकदा मराठ्यांचा तुमच्या विरोधात रोष गेला आणि आम्हाला वाटतं मराठ्यांनी तुमच्यावरती रोष व्यक्त करू नये असं तुम्ही काम करावं आणि मराठ्यांच्या राज्यातल्या सगळ्या व्हॅलिडी ताबडतोब देण्याचे आदेश तुमच्या प्रधान सचिवाला तुम्ही काढायला लावा नसता येणारा काळ मराठेसुद्धा तुमच्यावरती शंभर टक्के खूप मोठा रोष व्यक्त करणार आहे तर ज्यावेळी संजय शिरसाट तुमच्या भेटीला आले होते त्यावेळी या या संदर्भात काही चर्चा तुम्ही त्यांच्यासोबत केली होती आणि त्यांचं तुम्हाला उत्तर काय मिळतं त्यांना तीनदा सांगितलं मी एकदा नाही तीनदा तीनही वेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना आमच्यासमोर फोन केले पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे कारण मी हे त्यांनाही सांगितलं मला तुमच्या मंत्रालयाला बदनाम करायचं नाही तुम्हालाही नाही तुमचे संबंध मराठ्यांशी चांगले आहेत चांगलं काम तुमचं चालू आहे आम्हाला काही का बोलायचं नाही आहे म्हणून तुम्हाला आम्ही समजून सांगतो की तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तेवढ्या पुरतंच म्हणते तर नंतर म्हणते देऊ नका द्या पण थोडं हुकून द्या मग शिरसाट साहेब असा डबल गेम खेळतील मराठ्यांशी हे आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं स्वप्नात पण वाटलं नव्हतं त्यांच्याच मंत्रालयाचे त्यांच्याच अधिकारी ते विभागाचे ते जर असं म्हणत असतील तर मग याच्यावरती आम्हाला विचार करावा लागणार आहे आम्हाला त्यांच्यावरती तरी पण शंका येत नाही की हे माणूस असं सांगाल म्हणून पण जर आता संबंधित लोकच तसे कुजबुजायला लागले त्यांचेच अधिकारी आमच्या लोकांपैकी की वरूनच सांगतात बाबा हुकल्यावर द्या द्या पण थोडं उशिरा द्या मग हे हे संजय शिरसाट साहेब साहेबासाठी चांगली गोष्ट नाही आहे कारण अधिकारी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकत नाही ना हे ना। सरळ सरळ करताना त्यांनी अंतर्वालीत आल्यावर सांगितलं होतं त्याविषयी मी हे घरानं सांगितलं होतं की प्रधान सचिवाला आत्ता आदेश आदेश काढायचा सांगतो आणखीन आदेश नाही आहे त्याला दीड महिना उलटून गेला याचा अर्थ मग जो अधिकारी बोलला आहे आमच्या लोकांपासून की वरूनच आम्हाला सांगितलं आहे बघा की थोडं उशिरा द्या मग ते आम्हाला आता खरं वाटायला लागलं कारण प्रधान सचिवाचा आदेश नाही आहे तुम्ही तर आमच्यासमोर फोन लावला होता प्रधान सचिवाला